टाळ्या जर वाजवल्या तर कलाकाराला आणखीन आनंद येतो. तर.
माग काहून बसले हो बाई? अगं त्यो पिवळा पितांबरन वरमाई बसली नेसून नेसून ग वरमाई बसली नेसून. हळदीला उशीर झाला न जावा येईना अजून अजून जावा येईना अजून. हळदीला उशीर झाला न जावा येईना अजून अजून जावा येईना अजून. अग या लेकीची हळदन हाऊस वरमाईला मोठी मोठी ग हाऊस वरमाईला मोठी. बैया लेकीची हळदन हाऊस वरमाईला मोठी मोठी ग हाऊस वरमाईला मोठी. पण जावा बसल्या गजऱ्यासाठी साठी ग जावा बसल्या गजऱ्यासाठी. गेला बाई नवरीचा बापन येतो म्हणी गजरे घेऊन घेऊन येतो गजरे घेऊन. गेला बाई नवरीचा बापन येतो म्हणी गजरे घेऊन घेऊन येतो गजरे घेऊन. आणि वरमाय पाथ्यात वांडाकडन आत्या बसली लावून लावून आत्या बसली लावून. वरमाय पाथ्या तोंडाकडन आत्या बसली लावून लावून आत्या बसली लावून. बोलती आत्या बाईन वरमायाचा काय मान मान ग वरमायाचा काय मान. नवरदेव येईन मांडवातन वरमाला ववाळाया जाण जाण ग वरमाला ववाळाया जाण. बोला त्यावर मायान पाह्या त्याची गडबड घाई घाई ग पाह्या त्याची गडबड घाई. माग काहून बसले हो बाई? बोला त्यावर मायान पाह्या त्याची गडबड घाई घाई ग पाह्या त्याची गडबड घाई. आणि आणू आता मेकअप वाली बाई बाई ग आणू आता मेकअप वाली बाई. आपला मेकअप करीन छान छान ग आपला मेकअप करीन छान. आणि मांडवात वरमायाचा मान मान ग मांडवात वरमायाचा मान. आणि पाय पडाईनीच्या जाण जाण ग पाय पडाईनीच्या जाण. बाई वाताव लागन कन्यादान दान ग वाताव लागन कन्यादान. बाई जवायाला सोनं देते देते ग जवायाला सोनं देते. पण पदर डोक्यावर घेते घेते ग पदर डोक्यावर घेते. आता जवायाचा ठेवलाय मान मान ग जवायाचा ठेवलाय मान. आणि इनीला करते सोनं सोनं ग इनीला करते सोनं.
आणि त्याला गंठन करू बाई छान छान ग, त्याला गंठन करू बाई छान. इनीचा करते थाट थाट ग, इनीचा करते थाट. आणि पाय धुनीला टाकले पाट पाट ग, पाय धुनीला टाकले पाट. लेक माझी निघाली सासरीन वरड लावून देऊ वाट वाट ग, वरड लावून देऊ वाट. आता लेक माझी निघाली सासरीन वरड लावून देऊ वाट वाट ग, वरड लावून देऊ वाट.